थंडी आली की तिळाचे पदार्थ घरोघरी आवर्जून बनवले जातात. त्यातलाच एक सर्वांचा आवडता पदार्थ म्हणजे tilachichikki. पण ही tilachichikki एकदम कुरकुरीत झाली असेल आणि अजिबात चिवट झाली नसेल तर ती सर्वांना आवडते. पण बऱ्याचदा ती तशी होत नाही, चिवट होते आणि कुरकुरीत होत नाही, कारण आपण चिक्की बनवताना काही चुका करतो. मकर संक्रांतसुद्धा येत आहे, तर चिक्की अजिबात चिवट न होता कुरकुरीत होण्यासाठी काही टिप्स मी आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर आज आपण तीळ शेंगदाण्याची एकदम कुरकुरीत आणि अजिबात चिवट न होणारी चिक्की बनवणार आहोत. त्यासाठी तीळ शेंगदाणा आणि गुळाचं किती प्रमाण घ्यावं, त्याचबरोबर गुळाचा पाक कसा तयार करावा हे आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. चिक्कीसाठी तीळ शेंगदाणा आणि गुळाचं योग्य प्रमाण पाहूया. तर इथे मी पूर्ण 1 कप सफेद तीळ घेतलेले आहेत, पॉलिशवाले किंवा बिना पॉलिशचे तीळ घेऊ शकता. त्यानंतर अर्धा कप मी इथे शेंगदाणे घेतलेले आहेत, म्हणजे पूर्ण तीळ आणि शेंगदाणे मिळून 1.5 कप मी घेतलेला आहे. त्यासाठी आपल्याला 1.5 कप गूळ घ्यायचा आहे. पण या 1.5 कप गुळामध्ये मी इथे पाव कप घेणार आहे साखर. साखर घातल्यामुळे चिक्की कुरकुरीत होण्यास मदत होते. चिक्कीमध्ये तुम्हाला साखर नको हवी असेल तर तुम्ही पूर्ण 1.5 कप गुळच घेऊ शकता. इथे मी पूर्ण 1.5 कप तीळ आणि शेंगदाण्यासाठी पूर्ण 1.5 कप साखर आणि गूळ दोन्ही घेतलेलं आहे. म्हणजेच तुम्हाला इथे तीळ शेंगदाणा आणि गूळ समप्रमाणात घ्यायचा आहे. जितके तीळ आणि शेंगदाणे घेतलेले आहेत तितकेच कप तुम्हाला इथे गूळ घ्यायचा आहे. सर्वात अगोदर तुम्हाला एखाद्या चॉपिंग पॅडला किंवा मग पोळपाटला तेलाने ग्रीस करून घ्यायचा आहे. त्याचबरोबर लाटण्याला सुद्धा ग्रीस करून घ्यायचा आहे. ग्रीस करताना तुपाचा अजिबात वापर करू नका, कारण थंडी असल्यामुळे तूप गोठलं जातं आणि जेव्हा आपण या चॉपिंग पॅडवर चिक्की तयार करू तेव्हा ती त्याला चिटकून राहील, व्यवस्थित निघणार नाही. त्यामुळे शक्यतो तेलाचाच वापर करा. पॅनमध्ये अर्धा कप शेंगदाणे घालून मंद आचेवर रंग बदलेपर्यंत खरपूस असे भाजून घेऊया. जास्त गॅस ठेवून शेंगदाणे करपू देऊ नका, नाहीतर चिक्कीमध्ये त्याचा कडवटपणा येईल. त्यामुळे मंद आचेवर हलकासा रंग बदलेपर्यंत खरपूस असे भाजून घेऊया. शेंगदाणे भाजून झाले की ते एका प्लेटमध्ये काढून थंड करत ठेवूया. आता आपण जे 1 कप तीळ घेतलेले आहेत ते घालूया आणि ते सुद्धा लो फ्लेमवर आपल्याला छान खरपूस भाजून घ्यायचे आहेत. तीळ भाजायला आले की ते टम्म असे फुलतात, त्याचबरोबर त्याचा रंग बदलतो आणि सुगंधसुद्धा यायला लागतो. अशा वेळी समजून जायचं की आपले तीळसुद्धा छान भाजून तयार झालेले आहेत. ते सुद्धा एका प्लेटमध्ये काढून ते सुद्धा थंड करून घेऊया. शेंगदाणे थंड करून त्याच्यावरची साल जी आहे ती मी काढून घेतलेली आहे. काही शेंगदाण्यांना साल तशीच आहे, ती तशीच राहिली तरीही चालेल. आता आपण याला तुकड्यांमध्ये वाटून घेऊया. तर तुकड्यांमध्ये वाटायचं म्हणजे मिक्सरला अजिबात नाही. मिक्सरला वाटायला गेलात तर ती एकदम बारीक पावडरसारखी तयार होईल. तिळाची चिक्की तयार करतोय त्यामुळे आपल्याला इथे शेंगदाण्याचे दाणे हवेत, तुकडे हवेत, तर आपल्याला पावडर नकोय. त्यासाठी आपल्याला एखादी मोठी प्लास्टिकची पिशवी घ्यायची आहे आणि त्यात हे शेंगदाणे घालून लाटण्याच्या साहाय्याने अशा पद्धतीने लाटून घ्यायचे आहेत.
जसजसं तुम्ही लाटत जाल तसतसे या शेंगदाण्याचे तुकडे व्हायला लागतील. जोपर्यंत सर्व शेंगदाण्याचे तुकडे होत नाही तोपर्यंत अशाच पद्धतीने हलक्या हाताने लाटत राहा. पिशवी इथे तुम्हाला मोठी घ्यायची आहे थोडी, कारण लहान पिशवी घेतली की शेंगदाणे जे आहेत ते बाहेर पडतात, त्यामुळे मोठी घेतली तर ते बाहेर पडणार नाहीत. तर इथे छान मी शेंगदाण्याचे असे तुकडे करून घेतलेले आहेत. झटपट आणि सोप्या पद्धतीने हे शेंगदाण्याचे तुकडे तयार झालेले आहेत. जर तुम्ही मिक्सरला वाटायला गेले तर असे तुकडे राहणारच नाहीत, त्याची पटकन बारीक पावडर होऊन जाते. तर चला आता शेंगदाण्याचा आपण इथे प्रीमिक्स तयार करून घेऊया. प्रीमिक्स म्हणजे थंड झालेले तीळ आपल्याला ह्या शेंगदाण्याच्या तुकड्यांमध्ये घालायचं आहे आणि 1 चमचा वेलची पावडर घालायची आहे आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर जर तुम्हाला आता वेळ नसेल चिक्की बनवायला तर तुम्ही हे एअरटाईट कंटेनरमध्ये महिनाभर सुद्धा बनवून ठेवू शकता. पूर्वतयारी म्हणून हे मिश्रण तुम्ही अगोदरच बनवून ठेवू शकता आणि महिनाभर हे टिकतं चांगलं जर तुम्ही हवाबंद डब्यामध्ये ठेवलं तर, आणि महिनाभरामध्ये तुम्ही कधीही घेऊन बनवू शकता. चिक्कीसाठी मिश्रण तयार झालेलं आहे. आता चिक्की चिवट न व्हावी त्यासाठी परफेक्ट असा गुळाचा पाक तयार करून घेऊया. कढाईमध्ये मी 1 चमचा भरून साजूक तूप घातलेलं आहे. तूप वितळल्यानंतर ह्यात आपण घालूया गूळ. तर इथे गूळ जे आहे ते मी चिक्कीचं घेतलेलं आहे, जे आपलं साधं गूळ असतं ते घेतलेलं नाहीये. चिक्कीसाठी चिक्कीचंच गूळ घ्याल तर ते योग्य असेल. गूळ चिरून किंवा किसून घ्या, जेणेकरून आपल्याला गूळ वितळवताना जास्त मेहनत घ्यावी लागत नाही आणि ते पटापट वितळतं. गूळ आणि साखर एकत्र अजिबात घालू नका. जेव्हा तुम्हाला वाटेल की गूळ थोडं मऊ व्हायला आलेला आहे, त्यात खडे तसेच आहे पण गूळ थोडं मऊ व्हायला आलेला आहे, अशा वेळेस आपल्याला इथे घालायचे आहे साखर. साखर न घालता तुम्ही पूर्ण 1.5 कप गूळ घातलं तरीही चालेल, पण मी इथे साखर ॲड केलेले आहे कारण साखरेमुळे सुद्धा चिक्कीला छान कुरकुरीतपणा येतो. सुरुवातीला गूळ मऊ होईपर्यंत मी गॅसची फ्लेम जास्त ठेवली होती आणि आता गूळ मऊ झाल्यानंतर गॅसची फ्लेम कमी केलेली आहे, कारण गॅसची फ्लेम कमी केली नाही तर गुळाचं पाक जे आहे ते करपण्याची शक्यता जास्त असते. 5 ते 6 मिनिटांमध्ये गूळ आणि साखर पूर्णपणे वितळलेली आहे आणि आता ह्या पाकाला फेस यायला सुरू झालेले आहेत, म्हणजेच गुळाचं पाक जे आहे ते शिजायला सुरुवात झालेली आहे. अशाच पद्धतीने आपल्याला सतत हे मिक्स करत राहायचं आहे आणि गुळाचा रंग थोडा डार्क होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर गुळाचा पाक तयार झालेला आहे की नाही हे चेक करण्यासाठी आपल्याला एका बाउलमध्ये पाणी घ्यायचं आहे आणि थोडंसं हे मिश्रण त्यात घालायचं आहे. आता हे मिश्रण हातात घेतल्यानंतर दगडासारखं कडक झालेलं असेल किंवा मग आपल्याला खेचताना त्याला जोर द्यावा लागत असेल तर हे मिश्रण जे आहे ते परफेक्ट शिजलेलं आहे. जर ते मऊसूत असेल आणि इझिली खेचलं जात असेल तर हे मिश्रण जे आहे ते अजून तुम्हाला शिजवण्याची गरज आहे.
पण इथे मी तयार केलेलं मिश्रण पूर्णपणे शिजलेलं आहे, एकदम दगडासारखा कडक गोळा लागतो आहे. तर आपलं मिश्रण तयार झालेलं आहे आणि या पाकाचा रंगसुद्धा डार्क असा झालेला आहे. तर अशा वेळेसच आपल्याला तीळ शेंगदाण्याचं हे मिश्रण घालायचं आहे आणि गॅस बंद करून ते मिक्स करून घ्यायचं आहे. आता पुढची प्रोसेस आपल्याला पटापट करून घ्यायची आहे. तयार केलेल्या पाकामध्ये तीळ आणि शेंगदाणे छान आपण मिक्स करून घेतलेले आहेत. आता पटापट ग्रीस केलेल्या चॉपिंग पॅडवर हे मिश्रण घालून घ्यायचं आहे. सर्वात अगोदर स्पॅच्युलाच्या साहाय्याने हे मिश्रण एका जागेवर करून घेऊया आणि नंतर लाटण्याच्या साहाय्याने आपण ह्याला लाटायला सुरुवात करूया. जर लाटण्याला हे मिश्रण चिटकत असेल तर पुन्हा आपण इथे तेलाने ग्रीस करून घेऊया. तेलाने ग्रीस करून घेतल्यानंतर लाटण्याला अजिबात हे चिकटणार नाही. सर्वात अगोदर कदाचित मी कमी तेल लावलेलं असेल त्यामुळे ते चिटकत होते. तर आता आपण इथे पातळ अशी हे तिळाचं मिश्रण लाटून घेऊया. लाटताना सुद्धा आपल्याला पटापट हे लाटून घ्यायचं आहे. जर तुम्ही जास्त वेळ लावला तर हे मिश्रण पूर्ण सेट होऊन जाईल, पूर्ण कडक होऊन जाईल. त्यामुळे आपल्याला अगोदरच पटापट हे लाटून घ्यायचं आहे. लाटून झाल्यानंतर लगेचच आपल्याला इथे आवडीनुसार काप करून घ्यायचे आहे. तुम्हाला चौकोनी वड्या हव्या असतील तर तसे उभे आडवे काप करून घ्या, कारण तुम्ही जर नंतर काप करायला गेलात तर ते हे मिश्रण पूर्ण कडक झालेलं असेल आणि इथे आपल्याला वड्या ज्या आहेत ते पाडता येणार नाही. तर इथे मी डायमंड शेपमध्ये कापून घेणार आहे. मी उभे काप करून तिरपे काप केलेले आहेत, त्याने छान डायमंड शेप तयार होतो आणि ते दिसायलाही सुंदर दिसतं. काप करून झाल्यानंतर मी हे पूर्णपणे अर्धा तासासाठी थंड करून घेणार आहे, जेणेकरून आपली चिक्की जी आहे ती व्यवस्थित निघेल. अर्धा तासानंतर हे मिश्रण पूर्णपणे थंड झालेलं आहे. तर इथे मी बाजूचे सर्व काप काढून घेतलेले आहेत आणि तुम्ही पाहू शकता इथे चिक्की जी आहे ती आपली छान डायमंड शेपमध्ये तयार झालेले आहेत आणि एकदम कुरकुरीत सुद्धा तयार झालेले आहेत. आता आपण ही एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर अशाच पद्धतीने सर्व चिक्क्या ज्या आहेत ते मी काढून एका प्लेटमध्ये ठेवणार आहे. चिक्कीचं हे मिश्रण लाटताना तुम्ही बटर पेपरचा सुद्धा इथे वापर करू शकता, नसेल तर पोळपाट किंवा चॉपिंग पॅडच्या द्वारे सुद्धा तुम्ही ही चिक्की तयार करू शकता. तर अशा पद्धतीने छान आपली कुरकुरीत आणि अजिबात चिवट नसणारी चिक्की तयार झालेली आहे. एकदम कुरकुरीत तयार होते. फक्त गुळाचा पाक जो आहे एकदम कडक तयार करा, कच्चा ठेवू नका. चिक्की नक्कीच कुरकुरीत होणार. त्याचबरोबर त्यात साखरेचा थोडासा वापर करा, त्यानेही चिक्की कुरकुरीत होते आणि चिवटसुद्धा होत नाही. अशा पद्धतीने तीळ शेंगदाण्याची चिक्की तयार केली तर ती खाताना दाताला सुद्धा चिकटणार नाही. तर आजची ही रेसिपी कशी वाटली कमेंटद्वारे कळवा आणि ट्राय नक्की करा. धन्यवाद.